श्री संत सद्गुरू देवआवतारी बाळूमामा चरित्रकथा. मातेप्रमाणे सेवकाच्या तहानभुकेची काळजी घेणारे बाळूमामा. गडहिंग्लजवळील आवरनाळचे महारुद्र चौगले हे 14 वर्षाचे असताना त्यांची मामांशी आदमापुराच्या माळावर प्रथम भेट घडली. या पहिल्या भेटीनंतर चौगले मामांचे निस्सीम भक्त बनले. चौगले यांना सुमारे 30-35 वर्षाचा मामांचा सहवास लाभला. आवरनाळ गावच्या शिवारात मामा दरवर्षी बकरी घेऊन येत असत. साधारणपणे मार्च ते जून महिन्याच्या दरम्यान मामांची बकरी आवरनाळ भागात असायची. तेव्हा पोरवयात आलेला महारुद्र मामांच्या बकऱ्यांची निस्वार्थ सेवा करीत असे. झाडांचा पाला आणणे, बकरी चारवणे, त्यांना पाणी पाजवणे अशी अनेक कामे तो करत असे. एवढे करूनही तो रात्री मुक्कामला त्यांच्या घरीच जात असे. महारुद्राप्रमाणेच मामांच्या बकऱ्यांची सेवा करणारी इतर अनेक मुलेही होती. शिवाय बकऱ्यांच्या सेवेसाठी काही पगारी गडीही होतेच. त्या सर्वांना दुपारच्या वेळी मामा प्रेमाने विचारायचे, तुम्हाला भूक लागली आहे काय रे? एखादा मुलगा धाडसाने म्हणायचा, होय मामा, आम्हाला भूक लागली आहे. तेव्हा सर्वांची खाण्याची व्यवस्था मामा लावीत असायचे. अशा प्रसंगी कधीकधी मामा म्हणायचे, तुम्हाला चिरमुरे फुटाणे खावेसे वाटतात काय? तर कधी म्हणायचे, तुम्हाला भाजी भाकरी खावीशी वाटते काय? तर केव्हा तरी मामा म्हणायचे, तुम्हाला लाडू खावेसे वाटतात काय? आणि त्या प्रसंगी मामाने सहज म्हटलेले खायचे जिन्नस घेऊन कोणीतरी भाविक खरोखरच येत असायचे आणि सर्व मुलांना मनसोक्त खावयास मिळत असे. अशा प्रकारे महारुद्र चौगलीसारख्या सेवेकरी मुलांची व गडी माणसांच्या तहानभुकेची काळजी मामा मातेप्रमाणे घेत असायचे. असे होते बाळूमामा. बोला जय बाळूमामा.